कधी कधी सत्य इतकं धक्कादायक असतं की त्यावर विश्वास ठेवणं कठीण होतं. थायलंडच्या शांत पवित्र धम्म संस्थेमधून एक असं प्रकरण समोर आले ज्याने बौद्ध धर्माच्या अनुयायांचे डोळे विस्फारले आहेत. ही गोष्ट आहे एका महिलेची जी स्वतःला मिस गोल्फ म्हणवते. ही व्यक्ती ना कोणती सेलिब्रिटी आहे ना कोणी प्रसिद्ध व्यक्ती, तर एक अशी मास्टर माइंड जिने पवित्र भिक्षूंच्या जीवनात खळबळ माजवली. काय आहे हे प्रकरण, कसं उघडकीस आलं आणि याने थायलंडच्या बौद्ध संस्थेला का हादरवलं, चला जाणून घेऊया. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. थायलंड म्हटलं की डोळ्यासमोर येतो शांततेचा सागर आणि चिवर घातलेले भिक्षू. पण या शांततेच्या मागे लपलेलं एक असं वादळ ज्याने सगळ्यांना विचारात टाकलंय. ही कहाणी आहे एका महिलेची जिने आपल्या चतुराईने आणि धूर्तपणाने बौद्ध भिक्षूंना आपल्या जाळ्यात ओढलं. तिचं नाव मिस गोल्फ हे खरं नाव नाही, पण पोलिसांनी तिला हेच नाव दिलंय आणि तिच्या या काळ्या कारनाम्याने थायलंडच्या बौद्ध धर्माला आणि तिथल्या समाजाला मोठा धक्का बसलाय. जून दोन हजार चोवीस मध्ये बँकॉक मधील एका मठाधिपतीने अचानक आपलं भिक्षुपद सोडलं, कारण एका महिलेची फसवणूक. हीच ती मिस गोल्फ. पोलिसांच्या तपासातून धक्कादायक खुलासे झाले. या महिलेने तब्बल नऊ भिक्षूंशी लैंगिक संबंध प्रस्थापित केले आणि त्यांचे फोटो व्हिडिओ काढून त्यांना ब्लॅकमेल केलं. गेल्या तीन वर्षात तिने यातून तब्बल तीन हजार आठशे पन्नास लाख थाई बात म्हणजेच एकशे एक कोटी चौसष्ट लाख रुपये कमवले. ही रक्कम ऐकून तुमचंही डोकं गरगरेल. पण जेव्हा पोलिसांनी तिच्या घराची झडती घेतली तेव्हा तब्बल ऐंशी हजार पेक्षा जास्त फोटो आणि व्हिडिओ सापडले, ज्यांचा वापर ती भिक्षूंना धमकावण्यासाठी करत होती. मिस गोल्फची पद्धत अगदी चित्रपटासारखी होती. ती भिक्षूंशी जवळीक साधायची, त्यांच्याशी संबंध प्रस्थापित करायची आणि मग त्यांचे गुप्त फोटो व्हिडिओ काढायची. यानंतर ती त्यांना धमकावून लाखो रुपये उकळायची. या प्रकरणात तिने एका भिक्षूला गर्भवती असल्याचा दावा करत सत्तर लाख बातपेक्षा जास्त रक्कम उकळली. पण हे सगळं तिथेच थांबलं नाही. पोलिसांना असंही आढळलं की तिने या पैशांचा मोठा हिस्सा ऑनलाईन जुगारात उडवला. तिच्या घरातून अनेक मोबाईल फोन आणि इतर पुरावेही जप्त करण्यात आले. थायलंडमध्ये बौद्ध भिक्षूंना समाजात फार मानाचं स्थान आहे. नव्वद टक्के थाई लोक बौद्ध धर्म पाळतात आणि अनेक पुरुष काही काळासाठी भिक्षू बनून पुण्य कमवतात. पण गेल्या काही वर्षात या पवित्र संस्थेवर अनेकदा डाग लागले आहेत. लैंगिक गैरवर्तन, अंमली पदार्थांची तस्करी, आर्थिक घोटाळे अशा अनेक प्रकरणांनी बौद्ध धर्माच्या अनुयायांचं मन दुखावलंय. याआधीही दोन हजार सतरा मध्ये भिक्षू वीराफोल सुखफोल यांच्यावर लैंगिक अत्याचार आणि फसवणुकीचे आरोप झाले होते. दोन हजार बावीस मध्ये तर एका मंदिरातील सगळ्या भिक्षूंना अंमली पदार्थांच्या तस्करी प्रकरणी अटक झाली आणि ते मंदिर भिक्षू विना रिकामं पडलं.
मिस गोल्फवर आर्थिक फसवणूक, खंडणी आणि चोरीचा माल स्वीकारण्याचे गंभीर आरोप ठेवण्यात आले आहेत. पोलिसांनी भिक्षूंना तक्रार करण्यासाठी एक हॉटलाईनही सुरू केली आहे. थायलंडच्या संघ सर्वोच्च परिषदेने भिक्षू धर्माच्या नियमांचा आढावा घेण्यासाठी एक विशेष समिती स्थापन केली आहे. इतकंच नाही तर थायलंडचे राजा वजीरालोंगकोर्न यांनी एक्क्याऐंशी भिक्षुकांना दिलेली उच्च पदवी आणि राजाश्रय मागे घेतला आहे. सरकारनेही आता धार्मिक नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांवर कठोर कारवाईचा इशारा दिलाय. तज्ज्ञांच्या मते थाई बौद्ध संघाची रचना ही नोकरशाही सारखी आहे. ज्येष्ठ भिक्षूंचा अधिकार मोठा आणि कनिष्ठ भिक्षूंना त्यांच्या विरुद्ध बोलण्याची हिंमत होत नाही. ज्येष्ठ भिक्षू हे बॉस सारखे असतात आणि कनिष्ठ भिक्षूंना त्यांचं ऐकावंच लागतं. चुकीचं काही दिसलं तरी ते बोलत नाही, कारण त्यांना मंदिरातून हाकलून देण्याची भीती असते, असं धार्मिक अभ्यासक सुराफोत थविसाक सांगतात. यामुळे बऱ्याचदा गैरप्रकार दडले जातात. बँकॉकच्या थमासाट विद्यापीठातील समाजशास्त्रज्ञ प्रकीर्ती सतसुत म्हणतात, हे प्रकरण सत्य समोर आणेल. संघ निष्पाप नाही हे लोकांना कळेल, पण आता संघ सर्वोच्च परिषद काय बदल करते यावर सगळं अवलंबून आहे. पोलिसांनी चुकीचं वर्तन करणाऱ्या भिक्षूंच्या तक्रारींसाठी एक हॉटलाईनही सुरू केली आहे. या सगळ्यातून थायलंडच्या बौद्ध संस्थेत काही बदल घडतील का, की ही फक्त अजून एक कहाणी ठरेल, हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.